अ, नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण अ, उरुळी देवाची पुरंदरमध्ये. आज अ, येण्याचे नियोजन असे की अजितदादा केसरी दोन हजार पंचवीस पर्व पहिल्यातलं पहिलं मैदान, बैलगाड्यांचे जंगी ओपन मैदान इथं भरलेलं आहे. तर अ, बघू आपण कोणकोणते नंदी आलेत. अ, फाटी एकदा बघून घ्या कशी काय. चला तर आपण बघू. मित्रांनो, पाडेगावकरांचा लक्ष आलाय. शेटला शेट, काय विषय, काय नियोजन आहे आजचं?
आजचं नियोजन ड्रायव्हरनीच केलंय. आता इथलंच ड्रायव्हर आहेत, नाना ड्रायव्हर, त्यांनीच नियोजन केले आज.
हा, मग काय वाटतंय, आज किती वाजता निघाला?
घरने निघाले होते की पाच वाजता.
काय यायला तर का आला नाही म्हणतो?
नाही आलोय नाही आता, बरोबर आलोय मापाला आपलं. सात वाजता पोचलो इथं.
चला, अजून काय गट नाही निघलं, निघत्यालाच गज लवकर.
नाहीत निघलं, हा निघतील आता.
चला, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. विद्यापीठकरांचा करता साथ मथुर आणि वजीर आलाय. शेठ भाऊ काय शेठ, काय कसं काय नियोजन आहे, कुणावर पाळणार आहे?
नाही, आपला घरचाच साज पळणार आहे आज.
घरचाच साथ.
हो.
अं, मथुर आणि वजीर आज घरचाच साथ पाळणार आहे.
हो. हो.
काय किती वाजता निघाला?
आम्ही रात्री दहा वाजता निघलो.
किती वाजता पोहोचला?
तीन वाजता आलो.
आला लवकर आल्या तो. काय विषय, कसं वाटतंय?
आता बरं वाटतंय जरा मैदानात आल्यावर तर.
हम्म.
सकाळी तर काहीच नव्हतं, आताशी जरा बरं वाटायला लागलं, माणसं यायला लागली म्हणून बरं वाटायला लागलं.
आता हळूहळू माणसं यायला लागली. चालतंय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
हो, करा सबस्क्राईब करा. तुमचा विठ्ठल पण आज मैदानात आलाय.
हा.
अं, शेट, काय नियोजन आहे, कोणाबरोबर पायरा आहे आजचा?
आज पुष्पा आहे.
पुष्पा कुठला?
हा, पुष्पा इथला पुण्यातलाच आहे.
पुष्पा पुण्यातला.
हा.
काय गटबीट अजून काय?
हा, फायनलला राहिला ना.
फायनल राहिला कुठं?
हा, कटपळला ह्याला राहिला, काजडला.
कटफळ केसरी आपले बारामतीचे आता झालेले.
हा, काजडला राहिला.
हा, चांगलं काय चांगला विषय.
हा, दोन तीन ठिकाणी राहिला.
आजचा पायरा पण टॉपचाच आहे का मग?
आजचा पैरा टॉपचा.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद.
आणेवाडी खर्शीकरांची रायफल पण आज मैदान आले. मग शेठ, कसं काय नियोजन आहे?
नियोजन आज आता ते पायऱ्याचं शेटने केला पायरा.
शेठ निघाला.
हम्म.
कसं काय, पहिला कुठं गुलाल घेतला आता मस्त?
पहिलं आता आमचं पहिलं आणल्या आणल्या पहिलं लिमचं मैदान झाले, तिथं आम्ही दोन नंबर केला.
हा, आणि आता वाठारमध्ये
वॉटरमध्ये तीन नंबर झाले वॉटरमध्ये.
आहे. मग आजचं नियोजन पण टॉपचं दिसतंय.
हो, टॉपचं आहे.
चला, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा. भेटू आपण लवकर.
चालतं, ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद. वडगाव वडगाव पुणेकरांचा ऑलराऊंडर पण मैदानात आलाय. शेट, कसं काय नियोजन आहे आजचं?
काय नाही, घरचीच गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी पाळणार आहे.
हा, सकाळी निघालो तर सहा वाजता.
किती वाजता निघाला? चला, तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, सोबत अं, पाळणार आहे. एक मिनिट हा, या इकडे. अं, मुळशीकरांचा केसरी पण मैदान आलाय. शेट नमस्कार, नाव
नमस्कार, शुभम शिंदे.
काय आपलं, काय सांगताल
आपला बैल राऊंडर संघ पळणार आहे.
आजचा?
हा आजचा फेरा.
नियोजन टॉपचं आहे म्हणायचं.
नियोजन टॉपचे, गाडी राहील शंभर टक्के गॅरंटी आम्हाला.
अं, त्यात काय विषय नाही. काय कोण चालवणार आहे?
गाडी ड्रायव्हर येतोय अजून, ड्रायव्हर तर आला नाही.
ड्रायव्हर गोळी ड्रायव्हर मुळशी.
गोळी ड्रायव्हर आहे मुळशीचा. हा, नाव चांगलं आहे.
आता चांगलंच नाव आहे, टॉपला नाव गेले त्यांचं पण. चला, तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटू.
चालतं, धन्यवाद.
दोन नंदी आलेत. अं, शेट कोण विचारपूस काय ना? शेट, तुमचं नाव?
नयन देडगे.
आपल्या नंदीचे नाव सांगा एकदा.
हा काशी, हा पाखऱ्या, घरचीच गाडी आहे.
खडकवासला पाखऱ्या आणि काशी अं, कसाच पळणार का?
हो.
अं, गाडी कोण चालवणार आहे?
गाडी आता डोल्या ड्रायव्हर आहे आणि अजून एक सोन्या ड्रायव्हर रामसवाडीचा आहे.
हम्म. सोन्या ड्रायव्हर.
हो.
चला, तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा. कोण बरोबर फक्त पायरा कोणा बरोबर आहे, कोण पाळणार एवढं सांगा. अं, बैलगाडा क्षेत्रात जे टॉपचे नाही बैलगाडा मालकीन उर्मिलाताई माणिकराव गायकवाड यांचा अर्जुन आज मैदानात आलाय. शेट, काय कोणा नियोजन आहे आजचं?
पाखऱ्या.
पाखऱ्या.
नितीन आबा
नितीन आबा शेवाळेंचा पाखऱ्या, त्यासोबत आजचं नियोजन आहे. काय कसं काय वाटतंय?
बरं आहे मैदान.
बरं आहे मैदान. गाडी कोण पळवणार आहे?
गाडी चिवले ड्रायव्हर.
चिवड्या ड्रायव्हर माळशिरसकर गाडी पळवणार आहे. चला, तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.